अरे तिचा आहे ना तो nine nine two four.
थोडं थोडक्यात द्या.
लास्टला टू माझा आहे ना nine eight nine nine two zero seven two nine zero two.
सर्वप्रथम मी कार्यक्रमाच्या आयोजकांचे धन्यवाद देतो की त्यांनी मला इतका म्हणजे वेळ झालेला असताना आणि काय म्हणते त्या कार्यक्रमाच्या रूपरेखेमध्ये काय म्हणते माझ्या या कार्यक्रमाचा अंतर्भाव नसताना सुद्धा मला त्यांनी थोडक्यात दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मंचावर उपस्थित मान्यवरगण, उपासक बंधू आणि भगिनींनो, आत्ताच दादासाहेब बाबांनी अतिशय फार मोलाचे मुद्दे जे मांडले, मी त्यांचंच ऐकलं, बाकी लोकांचं मला ऐकायला मिळालं नाही. अतिशय मोलाचं त्यांनी जे सांगितलं की आम्ही एक जानेवारीला इथं म्हणजे माझी माझी तर पहिलीच वेळ आहे की इथे मी कार्यक्रमाला येत आहे आणि त्यांनी अतिशय महत्वाचं आपल्याला असं सांगितलं की काय म्हणते विजयस्तंभाचं काम जे एक व्यक्तींनी एका कोटी लोकांना बांधून ठेवलेलं या शब्दात त्यांनी जे म्हटलं म्हणजे इतिहास हा जो आपल्याला विसरण्यास भाग पाडत पाडण्याची जी प्रक्रिया आहे, जे काही इथली जे शासन यंत्रणा आहे, जे काही आहे त्या माध्यमातून हे होण्याचा प्रयत्न करत आहे, तर आपण त्याच्याबद्दल निश्चितपणे सावध असायला पाहिजे. कारण बाबासाहेब असं म्हणतात की जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही, जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. तर आम्हाला जर या इतिहासाचा इतिहास बदलायचा असेल, या देशामध्ये इतिहास जर घडवायचा असेल, तर आमचा जो मागचा इतिहास आहे तो आम्ही निश्चितपणे तसा तर तशाच पद्धतीने तो राहायला पाहिजे, याची आपण दक्षता घ्यायला पाहिजे. मला ज्या मी ज्या मुद्द्याला इथे प्रचारासाठी मी इथे आलेलो आलेलो आहे तो मुद्दा म्हणजे असं की बाबासाहेब म्हणाले होते की भारताला मला बौद्धमय करायचं आहे, माझं स्वप्न आहे की या देशाला बौद्धमय करायचं आहे. बाबासाहेबांचं असं म्हणणं होतं की हजार वर्षापूर्वी हा देश बौद्धमय होता, शूद्र अतिशूद्र लोकांपासून सर्व वर्णाचे लोक हे या देशातले काम ते हे बौद्ध होते असं बाबासाहेबांनी आपल्याला वारंवार सांगून गेलं. आणि बाबासाहेब म्हणाले की मला या देशाला बौद्धमय करायचं आहे असे बाबासाहेब तेव्हा तेव्हा आपल्याला म्हणाले होते. आणि विजयादशमी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरला दीक्षा दिल्या दिली आणि त्याच्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये बाबासाहेब असं म्हणाले की जर मी दोन वर्ष जगलो जर मी दोन वर्ष जगलो तर या देशामध्ये तेरा पाच कोटी लोक मी बौद्ध करून दाखवेल. जर मी दोन वर्ष जगलो तर या देशामध्ये पाच कोटी लोक मी बौद्ध करून दाखवेल. तेव्हाचे पाच कोटी म्हणजे हे तेव्हाचे तेरा टक्के असे लोक होते. म्हणजे दोन हजार एकच्या जनगणनेप्रमाणे जर या देशामध्ये शंभर कोटीची जनसंख्या असेल तर आजच्या घडीला ते तेव्हाचे पाच कोटी लोकांची संख्या आज तेरा कोटी व्हायला पाहिजे होती असं आम्हाला निदर्शन येतं. पण आम्ही ज्या जनगणनेचा आकडे बघतो तर आम्हाला असं दिसून येतं की या देशामध्ये बौद्ध लोकांची संख्या हे फक्त ऐंशी लाख आहे. एकोणीसशे एकसष्टला ज्या जनगणना झाली, पहिली जनगणना जे म्हणजे धर्मांतर किंवा धर्माची धम्मदीक्षा घेतल्यानंतर जे पहिली हे झालं, जनगणना झाली, तेव्हा महाराष्ट्रामध्ये बौद्ध लोकांची संख्या हे सात टक्के अशी होती, जे दोन हजार एक ला कमी होऊन सहा टक्के झालेली आहे. हा मुद्दा कुठेही चर्चेला गेला नाहीये, कुठेही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं नाही. सर्व सर्वांचं म्हणजे जे ज्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे की ते मार्गदर्शन करतील अशा लोकांकडून कुठेतरी त्या मुद्द्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि बाबासाहेब म्हणाले की मी दोन वर्षामध्ये काय म्हणते या देशामध्ये पाच कोटी लोक बौद्ध करून दाखवेन, जे तेरा कोटी लोक बौद्ध व्हायला पाहिजे होते. म्हणून आजही आम्हाला असं दिसून येतं की चौपन्न वर्ष होऊन गेलेले आहे बाबासाहेबांना जाऊन, पण या देशामध्ये कारण बौद्ध लोकांची संख्या हे एक कोटी सुद्धा पार झालेली नाहीये. मग या विषयावरती अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं लक्षात आलं की की आरक्षण जाईल. काही जे भीती आहे की लोक धर्म बौद्ध का लिहित नाही, ज्याच्यामध्ये प्रमुखाने प्रामुख्याने ज्या समाजाने कारण बौद्ध धर्माचा स्वीकार केला तो म्हणजे महार समाज. या महार समाजाची काय वाटते, काही लोकांना असं वाटतं की फक्त महाराष्ट्रापुरती हा म्हणजे महार समाज मर्यादित आहे, हे खरं नाही. हा महार समाज महाराष्ट्रापासून तर पश्चिम बंगालपर्यंत त्याची नोंद झालेली आहे. राजस्थान पासून तर काय म्हणते आंध्र प्रदेश आणि कर्नाटकामध्ये सुद्धा त्याची नोंद आपल्याला सापडते. आसाममध्ये काय म्हणते महाराष्ट्राने M A H A R A Mahara सारखा असा काहीतरी नावाचा एक समाज आपल्याला दिसतो. म्हणजे या देशामध्ये दोन हजार एकच्या जनगणनेप्रमाणे एक कोटी एक कोटी हा महार समाज आहे. म्हणजे कमीत कमी बौद्ध लोकांची संख्या तर एक कोटी पाहिजे होती. इतरही समाजाने बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे, पण लोक धर्म म्हणून बौद्ध का लिहित नाही याचा जेव्हा विचार करतो असं आम्हाला लक्षात येतं की त्यांना असं वाटतं की आम्ही धर्म बौद्ध लिहिल्याबरोबर आमचं आरक्षण हे निघून जाईल. सर्वात प्रमुख मुद्दा असा तो आम्हाला दिसून येतो. पण एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणने एकोणीसशे नव्वदला व्हीपी सिंग सरकार असताना काय म्हणते त्यांनी जे कायद्यामध्ये दुरुस्त केली, संविधानाच्या नियमावलीमध्ये दुरुस्त केली, त्याच्यानुसार काय म्हणते बौद्ध धर्माचे लोक सुद्धा काय म्हणते शेड्यूल कास्टमध्ये मोडू शकतात. आणि सच्चर कमिशनाची जे रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या देशामध्ये जे बौद्ध लोक आहेत त्याच्यापैकी एकोणनव्वद टक्के हे शेड्यूल कास्ट लोक आहेत, सहा ते सात टक्के हे शेड्यूल ट्राईबचे लोक आहेत आणि दोन ते तीन टक्के लोक हे ओपन कॅटेगरीचे आहेत, खुल्या वर्गातले आहेत आणि पॉईंट सात किंवा आठ टक्के हे लोक ओबीसी मध्ये मोडणारे आहेत. म्हणजे वेगवेगळे घटला घटकातले लोक सुद्धा काय म्हणते या समाजामध्ये मोडणारे आहेत. तर एक टप्पा जनगणनेचा झालेला आहे, दुसरा टप्पा हा जान काय म्हणते फेब्रुवारीमध्ये होणार आहे. नऊ नऊ फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान हा दुसरा टप्पा होणार आहे. तर आम्हाला असं दिसून येतं की कारण फक्त महासमाजाचे जर आपण लक्ष केलं तर आम्हाला असं दिसून येतं की फक्त साठ टक्के म्हणजे साठ लाख लोकांनी धर्म म्हणून बौद्ध लिहिलेला आहे, बाकी चाळीस लाख लोकांनी अजून धर्म म्हणून बौद्ध लिहिलेला नाही. कर्नाटकामध्ये होल्या नावाचा जो समाज आहे त्याच्यापैकी काय म्हणते पस्तीस टक्के लोकांनी काय म्हणते धर्म बौद्ध लिहिलेले, बाकी लोकांनी धर्म बौद्ध लिहिले नाही. अनेक अनेक समाजातील लोक धर्म म्हणून बौद्ध हे काय म्हणते धम्म दीक्षा घेत आहे, पण त्या सर्व समाज काय म्हणते अजूनही धर्म म्हणून बौद्ध लिहित नाहीये. तर येणाऱ्या एक महिन्यामध्ये आपण जर प्रचार केला चांगल्या पद्धतीने, लोक खेडोपाडी जिथे तिथे आपले नातेवाईक मित्र मंडळी असते तिथे आपण हा प्रचार केला की येणाऱ्या जनगणनेमध्ये तुम्ही जर धर्म म्हणून तुमचा धर्म हा बौद्ध नोंदवा, तुमचं काय आरक्षण हे काही जात नाही. जर तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये असाल, शेड्यूल ट्राईब मध्ये असाल, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये असाल तर तुम्ही काय तुमच्या जातीची नोंद सुद्धा करून करून ठेवा. कारण काही ठिकाणी आम्हाला असं लक्षात येतं, विशेष करून कोकणाच्या पट्ट्यामध्ये, की लोकांनी धर्म म्हणून बौद्ध लिहिलेला आहे, पण म्हणजे त्यांनी त्यांची जातीची नोंद केली नसल्यामुळे हे सर्व लोक हे खुल्या वर्गामध्ये चाललेले आहेत, आरक्षण घेतात, आरक्षण हे सर्व लोक घेतात, पण काय म्हणते त्यांना काय म्हणते माहिती नसल्यामुळे ते चुकीने काय म्हणते ते शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईबची नोंद करत नाही, जातीची नोंद करत नसल्यामुळे ते म्हणजे समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे हे कमी होत चाललेलं आहे किंवा कमी झालेलं आहे. जसं म्हणजे महाराष्ट्रामध्ये तेरा टक्के शेड्यूल कास्ट असताना फक्त काय म्हणते महाराष्ट्रामध्ये दहा टक्क्याचं आरक्षण दिलं जातं, तरी आपण चूक सुधारली पाहिजे. तिसरा मुद्दा जो आहे पाली भाषेचा मुद्दा. म्हणजे पाली भाषेचा मुद्दा इतका महत्वाचा आहे की काय म्हणते आज आम्ही दोन हजार एकच्या जनगणनेप्रमाणे जर बघतो तर जनगणनेमध्ये आम्हाला असं दिसून येतं की पाली भाषा बोलणारे लोक किती आहेत, शून्य लोक आहेत. जनगणनेचा आमच्याकडे जो प्रोफॉर्मा आलेला आहे त्याच्यामध्ये असं दिसून येतं की तो आपल्या तीन भाषेची अशी नोंद करायची करायची ज्याला खूप चांगली भाषा येते. जसं उदाहरण घेऊया की इथले जे उपस्थित लोक आहेत त्यांना सर्वांना मराठी भाषा चांगली उत्तम प्रकारे येते, तर त्यांनी पहिली भाषा म्हणून त्यांना काय मराठी लिहिता येतंय, दुसरी भाषा म्हणून त्यांना जर हिंदी येते तर हिंदी बोलू शकतात किंवा इंग्लिश लिहू शकतात, तिसरी भाषा म्हणून पण हिंदी किंवा इंग्लिश अशी लिहिता येते. पण आजपर्यंत काय म्हणते आम्ही या मुद्द्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे कुणीही तिसरी भाषा म्हणून सुद्धा पाली भाषेची नोंद केलेली नाहीये. बाबासाहेबांना पाली भाषेचं एवढं महत्व वाटत होतं की बाबासाहेबांनी जो महाराष्ट्र सरकारने ग्रंथ प्रकाशित केले त्याच्यामध्ये सोळावा खंड हा पाली भाषेला धरून आहे आणि पाली ते इंग्लिश, पाली ते मराठी, पाली ते हिंदी आणि पाली ते गुजराती अशा प्रकारचं काम ते बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये शब्दकोश तयार केले, डिक्शनरी तयार केलेली आहे. आणि बाबासाहेब असं म्हणतात की मी संविधानामध्ये पाली भाषेच्या उत्कर्षासाठी त्याचं प्रावधान मी असं करून ठेवलेलं आहे. पण पन्नास वर्षानंतर सुद्धा सुद्धा पाली भाषेची नोंद बोलणाऱ्या लोकांची नोंद किती आहे ते शून्य अशी आहे. मी तुम्हाला दुसरं उदाहरण देतो संस्कृत भाषेचं. तुम्ही किती लोकांना संस्कृत भाषेमध्ये संभाषण करताना ऐकलं तर मला माहित नाही, मी सुद्धा कधी ऐकलं नाही. संस्कृत भाषेमध्ये दोन लोक आपल्या परस्परांमध्ये बोलतात असं मी कधीच ऐकलं नाहीये. पण एकोणीसशे एक्क्याऐंशी साली या संस्कृत बोलणारे पहिली भाषा म्हणून संस्कृत बोलणाऱ्या लोकांची संख्या पाच हजार होती. एकोणीसशे एक्क्याण्णव पन्नास हजार झाली, दोन हजार एकला ते कमी होऊन चौदा हजार झाली पहिली भाषा म्हणून.
आम्हाला इंग्रजीत बोलणारे लोक दिसतात पण संस्कृतमध्ये बोलणारे लोक दिसत नाही. याचाच अर्थ असा आहे याचाच अर्थ असा आहे की या संस्कृत भाषेच्या उत्कर्षासाठी काय म्हणते पडद्यामागे काय म्हणते लोक काय म्हणते त्याची चांगल्या पद्धतीने त्याचे उत्कर्ष व्हायला पाहिजे त्यासाठी काय म्हणते प्रयत्न करतात. पण आम्ही याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे म्हणजे आम्ही तिसरी भाषा म्हणून सुद्धा काय म्हणते त्याची पाली भाषेची नोंद केलेली नाहीये. तर येणाऱ्या जनगणनेमध्ये तीन भाषापैकी कमीत कमी एक भाषा म्हणून आम्ही सर्वांनी काय म्हणते पाली भाषेची नोंद करे. काही लोकांना वाटेल की आम्हाला पाली भाषा बोलता येत नाही, तुम्हाला त्रिसरण येते, पंचशील येते, काही गाथा येतात, काही गाथा येतात. तर तुम्हाला जर गाथा सुद्धा येत असतील तर निदान दुसरी किंवा तिसरी तरी भाषा म्हणून नोंद करा. ज्याला ज्यांनी डिप्लोमा केला असेल त्यांनी दुसरी करता येईल, अभ्यासक असेल त्यांनी पहिली म्हणून करावी, भंते असेल त्यांनी पहिली भाषा म्हणून नोंद करावी. म्हणजे या येणाऱ्या जनगणनेमध्ये पहिलं म्हणजे आपला धर्म म्हणून सर्वांनी बौद्ध लिहावा, दुसरा म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मध्ये असतील तर त्यांनी आपली जात सुद्धा नव्हे, म्हणजे जे प्रमाण आहे आरक्षणाचे प्रमाण ते कमी होणार नाही. तिसरं म्हणजे भाषा म्हणून एक ते तीन पैकी एक तरी भाषा म्हणून पाली म्हणून नोंद करा. म्हणजे त्याच्यामुळे असं होईल या भाषेची नोंद झाल्यामुळे असं होईल की सरकारी दप्तरामध्ये त्याची नोंद होईल आणि उद्या चालून शेड्युल्ड लँग्वेज जे संविधानामध्ये जे प्रावधान आहे, शेड्युल्ड लँग्वेज मध्ये जे प्रावधान आहे, त्याचबरोबर त्याचबरोबर क्लासिकल लँग्वेज सरकारची योजना त्या क्लासिकल भाषेच्या याच्यामध्ये त्याची सुद्धा आपल्याला ते प्रयत्न करता येतील. हे तीन मुद्दे लक्षात घ्यावे आणि आमच्याकडे त्याचे पत्रक आहेत, तर हे पत्रक आम्ही उद्या वाटणार आहोत किंवा आता काही लोकांना जर पाहिजे असेल ते आमच्याकडून घेऊ शकतात. आणि ठिकठिकाणी तुम्ही सर्वांनी आपण मिळून प्रचार केला तर या येणाऱ्या एक महिन्यामध्ये जर आपण प्रचार केला तर मागच्या पन्नास वर्षाचा आंबेडकर चळवळीचा इतिहास आपण घडवू शकतो, बदलू शकतो. इतके बोलून माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद. जय भीम.